हॅलो, आज मी एक मेकअप लुक शेअर करणार आहे वेडिंगसाठी. तर HD makeup look मी ट्राय करणार आहे तुमच्यासाठी, कारण खूप
सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉनवर क्लिक करावं लागेल पुढील नोटिफिकेशन येण्यासाठी.
वेडिंग सीझन सुरू होणार आहे, त्यामुळे आपल्याला असे व्हिडिओ शोधत असतो आपण की कसा वॉटरप्रूफ मेकअप बनवावा किंवा स्वीट ज्याने घाम आला तरी म्हणजे पुसलं जाणार नाही असा आपण मेकअप कसा करूया. त्यामुळे मी हा मेकअप लुक शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर चला नक्की, आणि त्याच्यासोबत मी थोडे थोडे टिप्सही देणार आहे, जेणेकरून लग्नामध्ये किंवा कोणताही समारंभ, हळदी समारंभ किंवा कोणताही असेल त्याच्यामध्ये तुम्ही खूप स्वतःला छान असं फील करू शकता, असं मी तुम्हाला टिप्स देणार आहे. तर चला आपण बघूया. मिक्स असं आपल्याला TMS म्हणतात ना, टी म्हणजे टोनर, टोनर आपल्याला लावून घ्यायचा आहे. छान असं डीप फेस वॉश आपलं क्लिन्झिंग करूया. क्लिन्झिंग करायचं आधी आहे आणि क्लिन्झिंग तुम्ही फेस वॉशने केलं त्यानंतर आपण वाईप्स देखील यूज करणार आहोत. आणि मी एक टिप सांगते, वाईप्स आपण डेलीसाठी म्हणजे यूज करतो ती त्याच्यामधून काढायचं. वेट वाईप्स असतात, खूप थंड असतात ते, पण आपण काय करायचं, घरात बर्फ किंवा थंड पाणी असेल त्याच्यात डीप करून ठेवायचं 5 एक मिनिट आणि ते थंड असं लावून घ्यायचं. आता मी घरामध्येच आहे, पण मला डर्माडॉकचं टोनर आहे आणि खूप छान मला इफेक्टिव्ह आहे, जेणेकरून माझे पिंपल्स वगैरे खूप लवकर गेले. आणि सिरम हे देखील तुम्ही यूज करू शकता, हे ऑइली स्किनसाठी खूप छान आहे. आणि यानंतर तुम्ही हे मॉइश्चरायझर लावू शकता आणि मॉइश्चरायझर लावल्याच्या 5-10 मिनिटानंतर तुम्ही सनस्क्रीन लावू शकता. आता दुपारचा टाईम नाही आहे, संध्याकाळ झाली आहे आणि मी घरात आहे, त्यामुळे मी सनस्क्रीन लावणार नाही, पण तुम्ही लावा. आणि हे मी पहिल्यापासून यूज करते, हेच खूप छान आहे, मला तर खूप छान फरक पडला. तर इथे मी असं पूर्ण हे याचं म्हणजे स्किन केअर करून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर मॉइश्चरायझर तुम्हाला खूप कमी घ्यायचं आहे, कारण गरमी आहे त्यामुळे. तर जसं की आपलं माझी स्किन ऑइली आहे आणि मला मॉइश्चरायझर कोणत्या बेसचं घ्यायचं हे मला कळत नसेल, तर हे तुम्हाला ऑइली स्किनसाठी वॉटरी टेक्स्चरचं जेल बेस मॉइश्चरायझर तुम्हाला यूज करायचं आहे. आणि जे ड्राय स्किनवाले आहे त्यांना जेल बेस म्हणजे असं मॅट फिनिश वगैरे मॉइश्चरायझर यूज करायचं आहे, क्रीमी क्रीमी टेक्स्चरचं. आणि इथे मी हे लावून होते. आता सध्या मी घरातच आहे म्हणून, तर तुम्ही जरा छानपैकी त्याला टाईम द्या. आपले स्किन केअर करणं खूप गरजेचं आहे, टाईम दिला पाहिजे.
तर तुम्ही स्किन केअर करून घेतला आणि त्यानंतर आपल्याला डायरेक्टली आपलं प्रायमर यूज करायचं आहे. आणि हे प्रायमर खूप छान आहे 7 सीचं आणि दुसरं देखील NYBचं प्रायमर आहे माझ्याकडे, ते मी थोडंसं हे प्रायमर त्यानंतर हे जिथे जिथे पोर्स ओपन असतात तिथे लावू शकता झोनमध्ये, कारण माझी स्किन ऑइली आहे. टी झोनमध्ये खूप ऑइल येतं, त्यामुळे मी थोडंसं करून घेते आणि हे स्प्रेड करायचं थोडंसं. असं स्प्रेड केलं ना वेलवेटी टेक्स्चर येतो आणि स्किनवर बघा पिंपल्स खूप छान आहे. असं इफेक्ट वगैरे फिल्टर वगैरे काय लावलं नाही, कशाला लावायचं, खूप
तर तुम्ही प्रायमरच्या आधी मेकअप मिस्ट म्हणून पण मिळतं आणि फिक्सर, सेटिंग स्प्रे असं तिन्हीमधून कोणतं देखील यूज केलं तरी चालेल आणि तुम्ही ते लावू शकता. आणि त्यानंतर मी हे कन्सिलर लावणार आहे इनसाईटचं, खूप छान कन्सिलर आहे. तर इथे आपण डार्क सर्कल आणि ब्लेमिशेस म्हणजे झालेले आहेत मला, तर अंडर आयजमध्ये लावून घेते आणि आपल्या माउथ एरियाच्या तिथे काळपटपणा असतो तिथे देखील तुम्ही लावू शकता. आणि जिथे जिथे तुम्हाला डाग वगैरे दिसत असतील, जर समजा तुमच्याकडे तुम्हाला पिंपल्स असतील किंवा पिंपल्सचे डाग, तर तुम्ही तिथे ऑरेंज कलर करेक्टर आणि येलो कलर करेक्टर मिक्स करून लावू शकता. त्यानंतर हे मी ब्रशने टॅप टॅप करून घेणार आहे. तर हा खूप छान ब्रश आहे, मी पर्पलवरूनच घेतला आहे सर्व सामान आणि खूप छान असं मला खूप आवडलं. आणि त्यानंतर फाउंडेशन यूज करणार आहे. ते आधीही तुम्हाला दाखवलंच होतं हे फाउंडेशन, तर खूप छान आहे. आणि ह्याच्यामध्ये मी लूज पावडर यूज करणार आहे. तुम्ही लूज पावडर, फाउंडेशन आणि विटॅमिन ई कॅप्सूल वगैरे देखील मिक्स करून बेस बनवून खूप छान असं लावू शकता. खूप जास्त फाउंडेशन लावायचं उन्हाळा म्हणजे वेडिंगमध्ये फोटो छान येण्यासाठी. मी तर कमीच लावते कारण जास्त आपल्याला हेवी बेस नसावा. तर इथे हे म्हणजे ना पर्पलवरूनच मी ब्रश घेतला आहे. ब्रशचा सेट खूप छान आहे. तर तुम्ही हे करू शकता. आणि मग मी त्यानंतर ब्रशने हे लावून घेते आणि त्यानंतर मी इनसाईडचंच सेम असं दिसणारं आपल्याला ना जरा शेड सेम करायला लागेल म्हणून मी हा त्याच्यातला डार्क शेड घेतला आहे, कन्सिलर घेतला आहे. मी सगळीकडे थोडं थोडंच लावणार आहे आणि ते स्प्रेड करून घेणार आहे. तर हे स्प्रेड करून घेतल्यानंतर आपण मस्त आता स्पंजने, वेट स्पंज म्हणजे ओला स्पंजने आपण टॅप टॅप करून घेणार आहोत. आणि असं पसरवायचं नाही आपल्याला, टॅप टॅप करूनच, टाईम लागला तरी चालेल पण टॅप टॅप करूनच लावायचं, जेणेकरून आपले स्किनवर म्हणजे ना असे केकी आणि हे दिसणार नाही. म्हणतात ना की माझी स्किन खूप हे दिसते, केकी दिसते किंवा असे स्माईलचे असं ब्लेमिश हे दिसतात आपले, ते न दिसण्यासाठी आपण हे लावून घेणार आहोत. म्हणजे स्पंजने टॅप टॅप करूनच लावायचं आहे. ते फास्ट दाखवत आहे मी. त्यानंतर तुम्ही बघा स्किनवर, माझा मुलगा बघा कसं मागे मागे मम्मी हे कर, मम्मी ते कर, त्यांना खूप हे होतं. तर कन्सिलरचा वापर करून देखील मेकअप करू शकता. तर मी तो लुक कधीतरी आणणारच आहे. त्यानंतर हे आपण लिप्सला देखील लावू शकतो. तोच स्पंज मी घेऊन लावणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपलं. आता त्यानंतर मी लूज पावडर लावणार आहे. त्याच्या आधी कन्सिलर लावणार आहे. डार्क लाईट शेडचं कन्सिलर आहे. त्याच्या आधी मी डार्क शेडचं लावलं होतं. तर कन्सिलर कुठे लावणार आहे तर आयब्रोच्या तिथे का, तर आयब्रो फील म्हणजे ना जास्त असे मस्त असं दिसावं, उठावदार दिसण्यासाठी. आणि आपण हे पापण्यांना देखील लावू शकता. तर मी मुलाशी बोलत गप्पा मारतच करते मेकअप. मुलं माझी बोलतायत मम्मी कधी होणार किंवा काय, त्यांना खूप कंटाळा येतो. मुलांना काय सर्वांनाच कंटाळा येतो. तर मी हे लावून घेते आयब्रोच्या तिथे. तुमच्या आयब्रो जरी म्हणजे ना आयब्रो केले नसतील तरी तुम्ही असं करून आयब्रोला टच देऊ शकता की असं वाटावं की हा आयब्रो केलेत सारखे. आणि त्यानंतर मी ब्रशने पूर्ण हे करून घेते, मर्ज करून घेते पूर्ण. आणि त्यानंतर आपण आय मेकअप देखील करणार आहोत. तर इथे मी फास्टमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आयब्रो तुम्ही पाहू शकता, आयब्रो खूप असं म्हणजे आता एक झालं ना तुम्हाला दाखवून देते. आता खूप टाईम लागतो त्याला, कारण आपल्याला फर्स्ट टाईम जरी केलं तरी असं जरा विचार म्हणजे हे करूनच करायचं आहे. हे बघा तुम्ही आता उठावदार म्हणजे त्यानंतर आपण आयब्रो पेन्सिल वगैरे लावणारच आहोत. तर इथे मी मस्त असा आयब्रोला फिल करून घेते दोन्हीकडे देखील. तर म्हणजे ना कोणाकोणाला आयब्रो फील करता येत नाही किंवा आयब्रोला आयब्रो पेन्सिल कशी लावायची किंवा मस्कारा तर सर्वांनाच येतो, आयलायनर कसं लावायचं हे देखील आपल्याला आपण शिकू शकतो घरात बसून. आपण काय थोडं थोडं म्हणजे ज्यांना आवडतं ते करतातच, ज्यांना नाही आवडत त्यांना किती देखील सांगितलं किंवा काय केलं तर त्यांना आवडतच नाही. तुम्ही पाहू शकता मी आयब्रोला पूर्ण हे करून घेतलं आहे. तर त्यानंतर म्हणजे जरा उठावदारच करायचं आणि त्यानंतर मी हे स्पंज घेऊन NYBचं स्पंज आहे, मला NYBचे प्रॉडक्ट खूप आवडतात आणि लूज पावडर मी सगळीकडेच लावणार आहे. तो मुलगा म्हणतो मम्मी हे का आहे, नवीन आहे, तर ते लावून घेते आणि म्हणजे कसं पूर्ण असं लॉक होईल ते, जसं की कोणत्या वस्तू म्हणजे नाही का लॉक होण्यासाठी फाउंडेशन वगैरे लॉक होण्यासाठी मी लावणार आहे. तर मुलगा म्हणतो मम्मी कधी होणार तुझं? मी मग आता हे NY ब्रिजचे ब्रश खूप छान मिळाले मला. आणि हे सर्व आपण पावडर काढून घेणार आहोत. म्हणजे कसं आहे, आता लूज पावडर लावले की जास्त केकी होतं, म्हणजे थोडा वेळ आपण जास्त वेळ ठेवलं ना पूर्ण आता केकी केकी वाटतं, म्हणून ते पूर्ण लूज पावडर काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आता त्यानंतर हा माझा मेकअप लुक अजून बाकीच आहे. तर इथे मी कन्सिलर डोळ्याला लावून घेते. आपल्याला आय शॅडो वगैरे म्हणजे आय मेकअप करायचा आहे म्हणून खूप सिम्पल असा I look करून दाखवणार आहे, जे तुम्ही समरमध्ये कोणाच्या लग्नाला किंवा मित्राच्या मैत्रिणीच्या कोणीही जाताना आपण स्वतः करू शकतो. लोकांना म्हणण्यापेक्षा आपण स्वतः देखील करू शकतो असं मला वाटतं. म्हणून हे बघा आता मी इथे लावलं तर वरती थोडंसं बघायचं म्हणजे पूर्ण बेस पूर्णपर्यंत किती आपल्याला लाईन मिळते की कुठपर्यंत आपल्याला हे लावायचं कन्सिलर. तर इथे आपण डार्क शेडचा म्हणजे व्हाईटमधून मिळतो बघा बेस, तो देखील ऑनलाईन मिळतो. तुम्हाला हवा असेल तर मी लिंक देईल. तर त्यानंतर हे मर्ज करून घेते, छान मिक्स करून घेते. तुम्ही खूप थोड्याशा जास्त प्रमाणात लावून घ्या म्हणजे तुमचा बेस जरा बरोबर दिसेल. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता दोन्हीकडून मर्ज करून घेणार आहे आणि त्यानंतर आपण आय शॅडो वगैरे लावणार आहोत. तर थोडं म्हणजे जरी तुम्ही नवीन असाल तरी थोडं ट्राय करत करतच करा आणि ब्रश जरा गोल फिरूनच करून घ्यायचं. खूप छान ब्रश आहेत हे. आणि त्यानंतर आयब्रो फिल करून घेते. आता माझे आयब्रो खूप मोठे आहेत, मी लवकर केले नाही. माझ्या बहिणीचं लग्न आहे तेव्हाच मी करणार आहे. तर मी आयब्रो पेन्सिलने आयब्रोला शेप देते छानपैकी. आणि इथे बघा असे मुले मला हे करतात ना, म्हणतात मम्मी आवर ना, मम्मी किती वेळ लागणार आहे असं. इथं बघा ना फरक किती वाटतो की हा आयब्रोला किती फरक आहे. आणि हा मी आयशॅडो घेते, याच्यामधला हा शेड घेणार आहे पिंक. माझा म्हणजे आउटफिट जसं आहे तसंच मी घेणार आहे. आधी मी रेड वगैरे घेणार, रेड घेणार म्हणजे थोडंसं गोल्डन आणि थोडंसं ग्रीन असं करून वेगवेगळे कलर घेणार आणि रेड कलर घेणार आहे. म्हणजे जसं आउटफिट आहे तसं तुम्ही कलर घ्या आणि मिक्स मॅच करून half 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 cut crease वगैरे असं टाकू शकता, करू शकता. आणि त्यानंतर तुम्ही दोन्हीकडे करून वरती देखील आपण वेगळा शेड देऊ शकता. म्हणजे जास्त लाल डार्क नाही हवा, म्हणजे लाईटच पाहिजे आणि खाली डार्क. आणि नंतर वरतून बोटानेच आपण शिमर शेड लावणार आहोत. आता हा पिंक कलरचा घेतला आहे कारण साडीचा आउटफिट माझा पिंकच आहे थोडासा. त्यानंतर ते मी मर्ज करून घेते जरासं, म्हणजे आपल्याला सेम बेस दिसेल. तिथे दोन्हीकडे लावून घेते. त्यानंतर तुम्ही ना व्हाईट बेस लावून देखील खूप छान मेकअप येतो आणि जास्त डार्क केला ना खूप छान असं म्हणजे फोटो छान येतात ते माहीत. त्यानंतर ते मी इथे झाला टिकली लावली आहे. त्यानंतर आपण ब्लश लावणार आहोत आणि ब्लशच्या आधी मी हायलायटर लावणार आहे. हायलायटर अशा पड वरती घ्यायचा आहे असा, म्हणजे अंडरलाईन सेम म्हणजे नाही का फोटोमध्ये खूप छान येतो. तर इथे मी थोडंसंच करून दाखवणार आहे तुम्हाला. तुम्ही त्यातला म्हणजे ना आयशॅडो पॅलेटमधला तुम्ही लाईट कलरचा शेड असतो ना तो देखील हायलाईट म्हणून घेऊ शकता. आणि इथे मी आयशॅडोमधला ब्लश घेतला आहे. तुम्ही छानपैकी एक्स्ट्रा लावा. आणि त्यानंतर मी हायलाईट म्हणून व्हाईटवालाच पॅलेटमधला कलर घेतला आहे, तो जो की आयशॅडो घेतला आहे आणि तो सगळीकडे असं म्हणजे लावून घेते. आणि वरती आयब्रोच्या तिथे देखील हायलायटर लावायचा आहे. आणि मी आयब्रो पेन्सिलनेच नोजला आणि म्हणजे सगळीकडे हे करणार आहे कॉन्टरिंग थोडंसं. आणि लिपस्टिकच्या ह्याला पण मी हा शेड म्हणजे आयब्रो पेन्सिलच यूज करते. आयब्रो पेन्सिल ब्राऊन कलरची आहे. तर इथे लिपस्टिक लाँग लास्टिंगवालेच घ्यायचे. आणि जर लाँग लास्टिंग नसेल तर तुम्ही लिपस्टिक लावून त्यावर टिश्यू पेपर ठेवून लूज पावडर लावून, म्हणजे लूज पावडर लावली ना त्याने पण लाँग लास्टिंग होते आपले लिपस्टिक. तर इथे मी माझे सिंदूर लावते. आता म्हणजे नाही का आपल्याला सिंदूरशिवाय काय आहे का असं. तर इथे बघा मी लावलं आहे आणि ते मी पेन्सिलने थोडंसं मार्क करते, म्हणजे कसं कॉन्टोरिंगला जास्त बरोबर दिसेल म्हणून. तर फोटोसाठी खूप छान असा मेकअप लुक तयार करणार आहे. तर इथे माझी मुलं येतात, म्हणतात मम्मी अजून झालंच नाही का, म्हणजे खूप फास्ट केलं आहे मी, खूप टाईम माहिती आहे ना. आपण बायकांना खूप टाईम लागतो, म्हणजे सर्वच करण्यासाठी टाईम लागतो.
त्यानंतर हे NYBचं काजळ आहे, जे की बिलकुल मर्ज होत नाही, बिलकुल पसरत नाही, लॉंग लास्टिंग आहे आणि ते मी लास्टला यूज करत आहे.
छोट्याशा ब्रशनेच मी हे करून घेते कॉन्टोरिंग कॉन्टोरिंगचा एकदा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे नक्कीच.
त्यानंतर आपला मेकअप लुक तयार झाला आहे.
डीप कॉन्टोरिंग म्हणजे कॉन्टोरिंग कसं करायचं, कोणत्या बनवणार आहे आणि ती खूप इझिली बनवू शकते लहान केसांसाठी आणि ज्यात म्हणजे नाही का थिन हेअरसाठी आपण कोणती हेअरस्टाईल करू शकतो किंवा काय करू शकतो वेडिंगमध्ये जाण्यासाठी, ते मी तुम्हाला दाखवते.
आता मी इथे फास्टमध्ये हेअरस्टाईल
आणि खूप फास्टमध्ये जर याचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंट करा, मी त्याचा व्हिडिओ नक्की दाखवणार आहे. तर इथे मी फास्टमध्ये हेअरस्टाईल दाखवते आणि आता तुम्हाला वेळ वाटत असेल की तोंडामध्ये का पकडलं, आता लहान मुलं आहेत, मला काहीच करत नाही, तरी मी खूप घाईमध्ये सगळं करत आहे, कारण मला हा व्हिडिओ टाकायचाच होता. खूप मैत्रिणीने मला म्हणजे ना रिक्वेस्ट केली होती की तुम्ही हा व्हिडिओ टाका म्हणून, त्यामुळे मी हा व्हिडिओ फास्टमध्ये टाकत आहे. तर तुम्हाला जशी म्हणजे एक साईडने देखील वेणी घालू शकता अशी आणि खूप छान अशा फ्लफी वगैरे केस करू शकता. तर मी खूप घाईमध्ये केले आहे, तुम्ही त्याचं म्हणजे करू शकता जसं जमतं तसं. आता मी तुम्हाला जसं जमतं ना मला तसं दाखवत आहे. आता इथे मी छोटासा बन बांधला आहे, जो की छोटासा आहे लावून, आणि त्यानंतर हा एक आंबोडा मिळतो रेडीमेड, ज्यांना खूप कमी केस असतं ना त्यांच्यासाठी आहे. आणि हा तयार झाला. आणि त्यानंतर आपण फुगवून घेऊया. मग आता आपला मेकअप तयार झाला आहे. त्यानंतर मी हा विक लावणार आहे थोडेसे आणि त्यानंतर गजरा लावणार आहे. तर आपण तुम्हाला कसा वाटला माझा मेकअप लुक मला नक्की सांगा. त्यानंतर मी आता दाखवते तुम्हाला हे समोरून कसं वाटत आहे आणि तुम्हाला कसं वाटतं म्हणजे ना असं आपण मेकअप लुक करू शकतो की नाही. तर इथे बघा मी हा रेडी झाले आहे आणि ह्या साडीचंच मी घागरा टाईप बनवून घातला आहे, साडी आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला आवाज येत आहे की नाही ते देखील सांगा. तर नंतर पुन्हा भेटते आणि तुम्हाला कोणत्या व्हिडिओवर कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ हवा आहे ते मला नक्की सांगा. तर बाय, लाईक करा.